मुर्तिजापूर तालुक्यातील गोवंश चोरून निर्दयपणे कतली नेताना व गोमांस विक्री करणाऱ्यांवर मुर्तिजापूर पोलिसांची कारवाई अलीकडच्या काही दिवसापूर्वीच झाली, तरी गोवंश चोरट्यांना कायद्याचा धाक राहिलाच नाही. त्यात पुन्हा शहरातील गोयंका नगर परिसरातून चक्क पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये 7 जानेवारीच्या रात्री 3 वाजून 20 मिनिटाच्या दरम्यान एका इसमाच्या गोठ्यातून एक दुधाळ गाय व एक गोऱ्हा अज्ञात इसमांनी चोरून नेला. या प्रकरणी शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी या घटनेचा 2 दिवसात छडा लावून 2 आरोपींना दुधाळ गाय, गुऱ्हा व मुद्देमालासह सापळा रचून 9 जानेवारीला अटक केली. शहरातील गोयंका नगर रहिवासी शेतकरी सुभाष सुदाम बाजळ, कौठा सोपीनाथ, वय 60 वर्ष, हे ग्रामीण भागातील असल्याने दही दुधासाठी घरी गाय पालन करीत असते. या गुन्ह्यातील आरोपी शेख अल्फेन उर्फ साहेब शेख इरफान, वय 23 वर्ष, राहणार फिरदोस कॉलनी अकोला, मोहसिन शहा अब्दुल शहा, वय 32 वर्ष, राहणार इक्बाल कॉलनी अकोला या दोघांनी 7 जानेवारीच्या रात्री 3 वाजून 20 मिनिटाच्या दरम्यान घरातील टिनाच्या गोठ्यातून दुधाळ गाय किंमत 60,000 रुपये, गुर्रा किंमत 70,000 रुपये असा एकूण 1,30,000 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात 3 ते 4 इसमांनी एका पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये जनावरांना कोंबून टाकून चोरून नेली आहे. अशा फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवरून सदरचा गुन्हा दाखल करून तपासात घेतला होता. पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार अजित जाधव, उपनिरीक्षक आशिष शिंदे, अंमलदार मुन्ना पांडे, सचिन दांदडे, नंदकिशोर टिकार, पोलीस कॉन्स्टेबल सचिन दुबे, मंगेश विल्हेकर, गजानन खेडकर, नामदेव आडे यांनी सदर गुन्ह्याच्या तपासात यातील आरोपींना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे मदतीने 2 दिवसात अटक करून कारवाई करण्यात आली. आरोपीजवळून गाय व गाडी क्रमांक MH 30 CJ 6212 किंमत 4 लाख रुपये व 2 मोबाईल फोन किंमत 50,000 रुपये असा एकूण 5,10,000 रुपयांचा माल हस्तगत करण्यात आला व इतर आरोपींचा शोध शहर पोलीस करीत आहे. अधिक तपास उपनिरीक्षक आशिष शिंदे करीत आहे.
दिनांक 7/1/2025 रोजी रात्री 2 ते 2:30च्या दरम्यान फिर्यादी सुभाष बाजड, राहणार गोयंकानगर, यांच्या गोट्यातून देशी गाई आणि तिचा गोरा असे दोन देशी जनावरं किंमत अंदाजे 1,30,000 रुपये हे अज्ञात चोरांनी चोरून नेली अशी तक्रार दाखल झाली. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये DB पथकाचे PSI Shinde आणि त्यांच्या टीमनं घटनास्थळावरील CCTV footage check केले. त्याच्यामध्ये एक संशयित चारचाकी वाहन आणि त्याच्यात काही आरोपी आढळून आले फुटेजमध्ये. त्याप्रमाणे तपास करत गेले असता त्या गुन्ह्याची उकल झाली आणि गुन्ह्यामधून दोन आरोपी शेख अल्फैन उर्फ सोहेल शेख इरफान आणि मोहसिन शहा अब्दुल शहर हे दोन्ही राहणार अकोला यांना अटक केली. त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात चोरी गेलेली एक देशी गाय आपण जप्त केलेली आहे. गुन्ह्यात वापरलेली कार जप्त केलेली आहे. गुन्ह्यात वापरलेले त्यांचे दोन मोबाईल जप्त केलेले आहेत. असा एकूण 4,60,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींना आज माननीय न्यायालयासमक्ष पोलीस कोठडी रिमांडसाठी हजर केले असता माननीय न्यायालयाने 13 तारखेपर्यंत त्यांना पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे.
सर, साधारणतः ही जी कारवाई आहे हे महिन्याभरातली असेल किंवा काही गेल्या महिन्याभरातली कितवी घटना आहे कारवाई?
आमच्याकडं या जनावर चोरीची तर ही पहिलीच रिपोर्ट आहे, परंतु या लोकांच्याकडे तपास केल्यानंतर असं आढळून येत आहे की यांनी मुर्तिजापूर शहर व्यतिरिक्त अजून बऱ्याच ठिकाणावरून असे जनावर चोरी केलेले आहेत. आता तो तपासामध्ये त्या गोष्टी निष्पन्न होऊन जातील.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.